बळीराजावर आलेल्या सुनामी पावसाचं संकट दूर होऊ दे असं साकडं श्री हिंगलाज मातेच्या चरणी घातलं असल्याचे खासदार प्रणिती शिंदे यांनी सांगितलं.
पूर्व भागातील गणेशपेठेतील भावसार समाजाची कुलस्वामिनी हिंगुलांबिका देवी मंदिर इथं खासदार प्रणिती शिंदे यांनी पूरग्रस्तांची पाहणी करून त्या हिंगुलांबिका देवी मातेच्या दर्शनासाठी आल्या. यावेळी सोलापूर शहर काँग्रेस कमिटी ब्लॉक अध्यक्ष देवाभाऊ गायकवाड, युवा नेते कुणाल गायकवाड, प्रतीक जाधव आदींच्या उपस्थितीत हिंगुलांबिका देवी मातेची आरती करण्यात आली. यावेळी हिंगुलांबिका देवी मंदिर समितीच्या वतीनं खासदार प्रणिती शिंदे आणि सोलापूर शहर काँग्रेस कमिटी ब्लॉक अध्यक्ष देवाभाऊ गायकवाड यांचा सत्कार करण्यात आला. सोलापूरसह महाराष्ट्रात आलेल्या सुनामी पावसामुळे अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय. राज्य सरकारनं त्वरित निर्णय घेऊन शेतकऱ्यांना दिवाळीच्या आधीच पन्नास हजार रुपये हेक्टरी मिळाले पाहिजेत, त्यांना नुकसान भरपाई दिवाळीच्या आधी मिळाली पाहिजे, या सगळ्या मागण्या सरकारकडे करणार असल्याची माहिती खासदार प्रणिती शिंदे यांनी इन सोलापूर न्यूज चॅनलशी बोलताना दिली.
ठिकाणी हिंगुलांबिका मंदिर अ, देवीचं दर्शन अ, दरवर्षीप्रमाणे नवरात्रात मी घेत असते, आज पण घेतलंय. देवीला साकडं घातलंय, कारण का आता पण पूर परिस्थिती पाहणी करूनच मी इथे येते. देवीला साकडं घातलंय की सोलापूरला, महाराष्ट्राला ह्या संकटापासून मुक्त कर. ठिकठिकाणी शेतकऱ्यांच्या पिकावर पाणी गेलंय, घरात पाणी शिरलंय आणि ह्यांना शे- शेतकऱ्यांना ह्याच्यातून बाहेर यायला दोन तीन वर्ष तरी लागतील. आणि म्हणून अ, मला असं वाटतंय ह्या संकटापासून मुक्त करणं आता महत्वाचं आहे. शा- सरकारला पण मला असं वाटतं साकडं घालणं महत्वाचं आहे की पन्नास हजार हेक्टरी मिळायला पाहिजे. अ, ताबडतोब त्या ठिकाणी अतिवृष्टीचे झालेली नुकसान भरपाई दिवाळीच्या आधी मिळाली पाहिजे. अ, त्या ठिकाणी कर्जमाफी मिळा- झाली पाहिजे शेतकऱ्यांची. या सगळ्या मागण्या आज आम्ही सरकारकडे करत आहोत. आणि एवढी अ, अ, संसार खरं तर उद्ध्वस्त झाले, अ, त्यांना परत सावरायला देव देवीनी शक्ती देव अशी आज आम्ही अ, असं साकडं आम्ही देवीला घालतो.
श्री हिंगुलांबिका देवी मंदिराचे विश्वस्त श्रीकांत आंबुरे, विजय पुकाळे, किसन गर्जे, बाळासाहेब खमितकर, द्वारकेश क्षीरसागर, सुभाष वाघमारे, भावसार युवक आघाडी सचिव विकास उपरे तसंच हिंगुलांबिका देवस्थान कमिटीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.